सोलापूर विकास मंचच्या सदस्यांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व मुद्द्यावर तात्काळ दिले कारवाईचे आदेश. सोलापूर विकास मंचच्या सदस्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पावसाळी अधिवेशनात भेट घेतली आणि सोलापूर शहराच्या विकासासाठी महत्त्वाच्या मागण्या केल्या. फडणवीस यांनी सर्व मुद्द्यावर तात्काळ कारवाईचे आश्वासन दिले आहे. हिप्परगा तलावाच्या गाळमुक्तीसाठी आश्वासन. सोलापूर शहराला पाण्याचा नियमित पुरवठा होण्यासाठी हिप्परगा तलावाची गाळमुक्तीचे महत्त्व विशद करून दिले. परिवहन सेवेत सुधारणा आवश्यक. सोलापूर शहरासाठी परिवहन सेवेसाठी सोलापूर शहरात ई बस ऐवजी सी एन जी मिनी buses उपयुक्त ठरतील, असे मंचचे रस्त्याची रुंदी व वळणाचा अभ्यास करून सांगितले. स्मार्ट सिटी योजनेचे फॉरेन्सिक ऑडिट. सोलापूर शहरात स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत एक हजार कोटी रुपये खर्च आले आहेत, परंतु कामे व्यवस्थित झालेली नाहीत. या कामांचा कॅगद्वारे फॉरेन्सिक ऑडिट करून तपासणी करण्याची मागणी मंचने केली आहे. युवा वर्ग विस्थापित होऊ नये ह्याकरता प्रयत्न आवश्यक. गेल्या दहा वर्षात चार लाख युवक सोलापूर सोडून गेले आहेत. शहरात I T आणि इंजिनिअरिंग उद्योग आणण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न होणे आवश्यक असल्याचे मंचचे म्हणणे आहे. बाह्यवळण रस्त्याचा निर्माण त्वरित व्हावे. सोलापूर शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते सुरेगाव हा चोपन्न मीटर बाह्यवळण रस्त्याचा निर्माण तातडीने पूर्ण करावे, अशी मागणी मंचने केली आहे. वरील सर्व मुद्द्याबाबत सविस्तर माहिती मंच सदस्याकडून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन मंचच्या सदस्यांना दिले आहे. सोलापूर विकास मंचने देवेंद्र फडणवीस यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतल्यामुळे सोलापूरच्या विकासामध्ये लवकरच प्रगती होईल अशी अपेक्षा आहे. यावेळी सोलापूर विकास मंचचे सदस्य योगीन गुर्जर, विजय कुंदन जाधव, महेश डोईजोडे, रोहित मोरे, माजी आमदार डेस्मंड एड्स आदी मान्यवर उपस्थित होते.
कैलासवासी पार्वतीबाई नानजकर मेमोरियल चॅरिटेबल मेडिकल सोसायटी संचलित नानजकर हॉस्पिटल, सोलापुरात प्रथमच मूळव्याध फिशर फिस्चुला लेझर सेंटर. खालील ऑपरेशन अल्पदरात केले जातील. नॉर्मल डिलिव्हरी रुपये दहा हजार, सिझेरियन रुपये वीस हजार, मूळव्याध फिशर भगंदर रुपये अठरा हजार, अपेंडिक्स हायड्रोसिल हार्निया रुपये वीस हजार, गर्भाशय पिशवी काढणे रुपये पंचवीस हजार. डॉक्टर सौ कल्पना नानजकर, फिजिशियन व सर्जन, दमाणी नगर, सोलापूर. मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास पंचावन्न त्र्याऐंशी त्रेचाळीस. गरजू रुग्णांनी संपर्क साधावा.